उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांसाठी मोठी दिलासादायक बातमी आहे. किम्स मानवता हॉस्पिटल, नाशिक या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रातील पहिलं आणि अत्याधुनिक कॉम्प्रिहेन्सिव्ह कार्डियाक केअर सेंटरचं भव्य समारंभात सुरू करण्यात आलं. या लोकार्पण सोहळ्यासाठी नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे प्रमुख पाहुणे, तर प्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री सई ताम्हणकर विशेष पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. किम्स मानवता हॉस्पिटलचे व्यवस्थापकीय संचालक आणि chief of surgical oncology doctor Raj Nagarkar यांनी सांगितलं की या केंद्रांतर्गत bypass, valve repair, replacement, minimally invasive surgery, complex high risk indicated PCI, ECMO, नवजात ते प्रौढ रुग्णांसाठी प्रगत लाईफ सपोर्ट, इलेक्ट्रोफिजिओलॉजी स्टडीज, हृदयातील अनियमित ठोके आणि विद्युत तक्रारींवर तज्ज्ञ निदान आणि उपचार या प्रगत सेवा उपलब्ध होणार आहेत. याबाबत अभिनेत्री सई ताम्हणकर, खासदार राजाभाऊ वाजे आणि डॉक्टर राजनगरकर यांनी माहिती दिली.
खरंच म्हणेन की हे वापरायची गरज येऊ नये, पण खूप आनंद होतो जेव्हा भारत देश प्रगती करत असतो, महाराष्ट्र प्रगती करत असतो. आपल्याकडे आपण सतत दोषांकडे लक्ष देतो, पण आपण गुणांकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आपल्याकडची टेक्नॉलॉजी, आपण जी घोडदौड करतो ह्या क्षेत्रात सुद्धा, त्याचं सुद्धा अप्रिसिएशन गरजेचं आहे. आणि आज इथे येऊन मला खूप आनंद होतोय, कारण आरोग्यविषयक काही गोष्टी मीही बोलणार आहे आज. त्यामुळे सेल्फ असेसमेंट प्लस थोडा उपदेश, थोडं प्रबोधन, असं काहीच फिलिंग आहे आजचं. आणि मी सर्व, खरं तर हे खरे सोल्जर्स आहेत. आम्ही पडद्यावर दिसतो म्हणून आम्हाला एक्सपोजर जास्त असतं, पण पडद्यामागचे हिरोज हे आहेत. आणि मी सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि ही टेक्नॉलॉजी इथे आणल्याबद्दल खूप खूप आभार मानते.
किम्स मानवता हॉस्पिटलमध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह कार्डियाक केअर सेंटरचं उद्घाटन आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत होत आहे. आणि मला वाटतं हे एक उत्तर महाराष्ट्रातलं जरी पहिलं असेल तरीसुद्धा सर्व्हिस देण्याच्या दृष्टीने याच्या आधी खूप सर्व्हिस या हॉस्पिटलनी वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या क्षेत्रात लोकांना दिलेले आहेत. खूप वेळा first in North Maharashtra, first in North Maharashtra असं मानवताबाबत खूप वेळा झालेलं आहे. त्याच्यामुळे आता त्याच्यात विशेष आश्चर्य वाटायचं जागा राहिली नाही आता, मला असं वाटतं. कारण मी या कुटुंबाशी खूप वर्षापासून संबंधित आहे.
डॉक्टरचे वडील आदरणीय दादा, मी जेव्हा पेट्रोल पंप व्यवसायात सुरुवात केली तेव्हा मला सुरुवातीला जी मदत आणि सहकार्य आणि मार्गदर्शन होतं तेव्हा दादा आणि डॉक्टरांचे काका नाना हे मला सतत मदत करत राहिले आणि त्यामुळेच मी व्यवसायात प्रगती करू शकलो. सामाजिक क्षेत्रात काम करताना माझं जे आज यश आहे याच्यातलं 60% यश मेडिकल फील्डमध्ये काम केल्याचं आहे. मी खूप हुशार नाही, परंतु काही लोकांना असं म्हणतात की हा बाबळी खालचा वकील आहे, तसा मी बाबळी खालचा डॉक्टर आमच्या गावात होतो. कोणत्या दवाखान्यात ॲडमिट करायला पाहिजे, कुठं नेलं पाहिजे, असं मला लोक विचारायचे आणि मी अनुभवातून केलं होतं. ते काही मला कळत नाही, आजही मला काही कळत नाही. कुठंतरी मदत करायच्या हेतूने मी तिथपर्यंत पोचत होतो आणि मग ह्या फील्डशी थोडा संपर्क जास्त आला आणि मग लोकांना असं वाटायला लागलं की हा काहीतरी काम करतोय. आणि मग काही वर्षानंतर आमदार झालो, निवडणुकीत पडलो, हारलो, पण माझं काम मी चालू ठेवलं. आता योगायोगाने खासदार झालो. जरी ते झालं असलं तर तो जी इन्स्टिंक्ट आहे, ती जी ज्योत आहे ती सेवेचीच आहे. आणि म्हणून जिथे जिथे सेवेचं स्वरूप असतं तिथं तिथं कोणताही कार्यक्रम टाळून त्या कार्यक्रमाला जाणं आणि तिथं वेळ देणं मला वाटतं जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्याच मार्गाने जरी मॅडम म्हटलं की मी अर्धा तास असं मी वेळ दिलेला नाही आहे, गैरसमज नसावा, जास्तीत जास्त वेळ मी देऊ शकतो कारण माझी माहिती वाढते, त्याचा उपयोग काही पेशंट्सचा होतो. बाकी मला त्याच्यातलं फार समजतं असं अजिबात काही नाही. परंतु डॉक्टर राजनगरकर असतील, त्यांची सर्व टीम असेल, यांनी जे हे सर्व मेडिकल फील्डमध्ये काम केलं आहे त्याबाबत त्यांचे अभिनंदन केलं पाहिजे आणि अभिनंदन करताना आभारही मानले पाहिजे की नवीन नवीन टेक्नॉलॉजी नाशिकमध्ये येते आणि त्यामुळे काही एक जरी पेशंट, मला वाटतं एकाचं जरी आयुष्य वाचलं आणि तो पुढे गेला तरी खूप काही बदल त्या कुटुंबासाठी असतो आणि तो बदल घडवण्याची किमया आपण सर्वजण करताय. मी आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. मलाही बोलवलं आणि म्हणजे बाबळीखालच्या डॉक्टरला बोलवलं आणि माझ्या हस्ते उद्घाटन करण्याचा योग आला. मला वाटतं मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आपल्याला सर्वांनाच या सेवेमध्ये जास्तीत जास्त सेवा आपल्याकडून सर्वसामान्य लोकांना मिळेल. आजपर्यंत मिळत आलेली ती पुढे मिळणार आहे, मिळावी यासाठी परमेश्वराने आपल्याला खूप सारी ताकद द्यावी एवढीच भावना व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद.
सुविधा मागचा हेतू तोच होता की जसं सर्वोत्तम कॅन्सर उपचार सर्वांना उपलब्ध व्हावा, त्यावेळेस प्रत्येक कॅन्सर पेशंटचा उपचार करताना त्याच्या परिवाराशी जोडले गेल्यानंतर, म्हणजे आज मी असं म्हणतो की आमचा सदस्य परिवार जो आहे तो 2,80,000 परिवार कॅन्सरशी संबंधित उपचारांमुळे जोडले गेले. जेव्हा हॉस्पिटल सुरू केलं तेव्हा 35 सहकारी होते. 35 सहकाऱ्यांच्या मदतीने टीमच्या मदतीने सुरू केले. आज तो परिवार मानवताचा 1500 जणांचा झालेला आहे. आणि आज ह्या मागच्या वर्षभरामध्ये म्हणजे भाऊ राजाभाऊ मला म्हणजे लहानपणापासून बघत आलेले आहेत. मला आठवतं कॉलेजमध्ये असताना काकांबरोबर त्यांच्या पेट्रोल पंपवरती सेमिनारला जाणे it was a routine part. परंतु हे करत असताना ध्येय एकच होता की आपल्या लोकांसाठी सर्वात जास्त चांगलं काय करता येऊ शकतं. मी नाशिकला यायच्या आधी इंग्लंडमध्ये होतो, आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे. तर तिकडनं इकडं आल्यावरती पहिलं जे दुःख होतं की तिकडं जे होतं ते आपल्या गावात का होत नाही, आपल्या पेशंट्सला, आपल्या नातेवाईकांना तो उपचार का मिळू शकत नाही. आणि ती वाटचाल सुरू झाली. मागच्या एक वर्षामध्ये म्हणजे अनेक सर्वोत्तम दर्जाच्या कॅन्सर व्यतिरिक्त उपचार पद्धती देत असताना आज आनंद वाटतो की मागच्या महिन्या दीड महिन्यामध्ये 6 किडनी ट्रान्सप्लांट झालेले आहेत. उद्या 2 किडनी ट्रान्सप्लांट्स लाईंड अप आहेत. आम्ही ऑलरेडी लिव्हर ट्रान्सप्लांट प्रोग्रामचे एग्रीमेंट साईन केलेले. पुढच्या 2 महिन्यामध्ये आपल्याकडे liver, intestine, pancreatic transplant प्रोग्रामसुद्धा कार्यान्वित होईल. आणि 29 सप्टेंबर हा जागतिक हृदयरोग दिन असतो. त्याचा औचित्य साधून जे हृदयरोग तज्ज्ञांची टीम डॉक्टर अतुल पाटील, डॉक्टर निखिल पटेल याचा हेतू होता की आपण अजून चांगल्या स्वरूपाचं काय आणू शकतो. आणि डॉक्टर उगळेंचं एक हे होतं किंवा उत्तर महाराष्ट्रात जे नाही आहे ते अवेलेबल करावं. तर त्यातलं एक्मो ही एक मशीन होती. आणि म्हणजे इनफॅक्ट सई ताम्हणकर एकदम बरोबर बोलल्या, हे मशीन जितक्या कमी वेळेस वापरण्यात येईल तितकं चांगलं आहे, पण ज्याला आवश्यकता आहे त्यावेळेस ते उपलब्ध नसेल तर I think it is a precious life, आयुष्य जाऊ शकतं. त्यामुळे आज एक्मो बरोबरच EP studies नावाचं एक मशीन आहे जे आजपर्यंत अवेलेबलच नव्हतं उत्तर महाराष्ट्रात. तर EP स्टडीजचं मशीन अवेलेबल केलं आहे. डॉक्टर निखिल पटेल आज उत्तर महाराष्ट्रामधले एकमेव कार्डिओलॉजिस्ट आहे जो EP स्टडीजसाठी he is a trained, he is a specialist आहे. सो बंगला बांधल्याने घर होत नाही किंवा वास्तू बांधल्याने हॉस्पिटल होत नाही. इक्विपमेंट्स आणले पण ट्रेंड जर कधी त्याच्यासाठी स्पेशलिस्ट नसतील तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. So I am very happy की ही सगळी टीम एकत्रित आली. डॉक्टर मुथा आहेत, डॉक्टर साखला आहेत, जे आज पल्मोनॉलॉजीमध्ये आज सर्वात तज्ज्ञ आणि डॉक्टर्स आपल्या शहरामध्ये महाराष्ट्रात उपलब्ध आहेत. तर या टीमला एकत्रित करण्याचं एक छोटंसं प्रयत्न केलेला आहे. पूर्ण हिरे सगळे होते, त्या हिऱ्यांना एका ठिकाणी आणून मी फक्त त्याची माळ तयार केलेली आहे. सो रिगार्डिंग कार्डियाक सायन्सेस किंवा याच्याबद्दल म्हणजे I am not the specialist. माझ्यापेक्षा ही जी सर्व तज्ज्ञ मंडळी जी आहे ती जास्त व्यवस्थित आपल्याला सांगू शकेल. आपले काही प्रश्न असतील आणि त्याच्यानंतर आपण शेजारी आपल्या रुद्र हॉलमध्ये कार्डियाक वगैरे तर ठीक आहे, पण हेल्थ अँड वेलनेस एक मागचे 15-20 वर्ष मी काल जस्ट वाचत होतो, सांगलीसारख्या शहरातनं आज बॉलिवूड आणि मराठी फिल्म इंडस्ट्री गाजवणाऱ्या आपल्या आरोग्याबद्दल कशी काळजी घेतात, आपल्या आहाराबद्दल कशी काळजी घेतात, त्याच्याबद्दल पण आपण सर्वजण जाणून घेणे उत्सुक असू. तेच आपल्यापैकी कोणाला काही प्रश्न असतील तर विचारा मी तोपर्यंत.
झालेल्या आहेत आणि जागतिक हृदय दिनानिमित्त या सगळ्या गोष्टींचा आपण सुरुवात करत आहोत. आणि एव्हरी लाईफ मॅटर्स ह्या वेळच्या वर्ल्ड हार्ट डेची जी थीम आहे ती आहे don't miss a beat, म्हणजे एक हृदयाचं स्पंदनही तेवढंच महत्वाचं आहे. सगळे बोलताना तेच बोलतात की एक आयुष्य जरी वाचलं, आपल्याला माहीत नाही त्या माणसाचं कर्तृत्व काय असू शकतो, तो एक देशातला मोठा सायंटिस्ट असू शकतो. तर वेळेवर ट्रीटमेंट देणंही महत्वाचं आहे. तर हृदयरोगांनिमित्त ज्या गोष्टी लागतात महत्वाचं, आपण अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी तर नेहमी ऐकतो. तंत्रज्ञानात जे बदल झाले त्यामुळे आता ह्या सर्वदूर अवेलेबल झाल्या आहेत. लोक त्या गोष्टी पटापट करता आहेत, भीतीही कमी झाली ऑपरेशन बद्दलची, ट्रीटमेंट लवकर घेतात. परंतु त्याच्या पुढेही जाऊन काही दुर्दैवी पेशंटना अशी वेळ येते की अँजिओप्लास्टी, बायपास करूनही हृदयाला मदत लागते. अशा वेळा इक्मोच्या फॅसिलिटीज आपल्याकडे अवेलेबल झाली आहे. या सगळ्यात महत्वाचं आहे वेळेचं. वेळेत सुरू केलं तर रिझल्ट बघितले आहे आणि बरेचसे लोक ज्यांना शून्य आशा होती की ते जगतील याविषयी कोणालाच, रिलेटिव्ह, डॉक्टर्स कोणालाही आशा नव्हती, यांना योग्य वेळेत ट्रीटमेंट सुरू केल्यामुळे जीवनदान देता आलं आहे. तर ह्या सगळ्या फॅसिलिटीज इथे आहेत. तर नक्कीच आपण आमचा पहिला प्रयत्न एकच राहणार आहे, याच्याविषयी जनजागृती करणं आणि जास्तीत जास्त लोकांना तोपर्यंत पोहोचू देऊ नये म्हणूनही किम्स मानवता ग्रुप खूप आम्ही अग्रेसिव्हली काम करत आहोत.
या कार्यक्रमाप्रसंगी हृदय आणि फुफ्फुस विकार विभागाचे नेतृत्व doctor Nitin Kochhar, doctor Yatindra Dubey, doctor Atul Patil, doctor Nikhil Kumar Patel, doctor Abhinandan Motha आणि डॉक्टर स्वप्नील साखला यांच्यासह वैद्यकीय स्टाफ उपस्थित होता. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.